नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये कपात, दीड हजारांऐवजी आता फक्त पाचशे रुपये मिळणार. एस टी कर्मचाऱ्यांचा उर्वरित पगार होण्याची शक्यता. कर्मचाऱ्यांना दिलेलं मार्च महिन्यामध्ये छप्पन्न टक्के वेतन, उर्वरित चव्वेचाळीस टक्के पगार आज मिळण्याची शक्यता. रॉबर्ट वाड्रा पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात. गुरुग्राम जमीन व्यवहार प्रकरणामध्ये वाड्रांना समन्स, वाड्रा ईडी कार्यालयामध्ये चौकशीसाठी हजर. सांगलीमध्ये भटक्या कुत्र्यांचा संभाजी भिडेंना चावा, भटक्या कुत्र्यांविरोधात मोहीम तीव्र, महापालिका प्रशासन कामाला. मुंबईच्या भांडूपमध्ये कुख्यात गुन्हेगाराचा वाढदिवस वादात, जिया अन्सारीच्या केकवर गुन्ह्यांच्या कलमांचा उल्लेख, पोलिसांकडून गुन्हा दाखल. वाढत्या पाऱ्यामुळे उष्माघाताचा वाढता धोका, बीड जिल्हा रुग्णालयासह जिल्हाभरामध्ये उष्माघात कक्ष.